सध्या सर्वात चर्चेत असलेला जिल्हा म्हणजे सिंधुदुर्ग. कारण आहे त्याला तसंच मोठं. सिंधुदुर्ग येथे 8 महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा उभारण्यात आला होता. या पुतळ्याचे उद्घाटन आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झाले होते. परंतु गेल्याच आठवड्यामध्ये येथे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा याची पडझड झालेली आपल्याला पाहायला मिळाली. यावरून सिंधुदुर्ग जिल्ह्यात बरेचसे राजकारण तापलेले दिसत आहे. त्यामुळे या सर्व गोष्टींचा सिंधुदुर्ग जिल्ह्यातील राजकारणावर परिणाम होणार का हे पाहणंही महत्त्वाचं ठरणार आहे. चला तर पाहूया सिंधुदुर्ग जिल्ह्याबद्दल आपण थोडक्यात माहिती. sindhudurg jilha हा देशातील पहिला पर्यटन जिल्हा अशी जिल्ह्याची ओळख आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्याला गोवा आणि कर्नाटक या दोन राज्याचा तर रत्नागिरी आणि कोल्हापूर या दोन जिल्ह्यांच्या सीमांनी जोडण्यात आलेला आहे. तर एका बाजूने अथांग अशा निळसार समुद्राने वेढला आहे. क्षेत्रफळाच्या दृष्टीने सर्वात लहान जिल्हा असून भौगोलिकदृष्ट्या डोंगरदऱ्यांनी वेढलेला हा जिल्हा आहे. अथांग अशा निळ्याशार समुद्रात छत्रपती शिवाजी महाराजांनी मालवणमध्ये समुद्रात सिंधुदुर्ग किल्ला बांधला. त्याच किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचं देशातील एकमेव शिवराजेश्वर मंदिर आहे. याच मालवणमधील तारकर्ली समुद्रकिनारा जगभरात पर्यटनासाठी प्रसिद्ध आहे. तर ब्लू फ्लॅगच्या नामांकनासाठी वेंगुर्ल्यातील भोगवे समुद्रकिनारा जगभरात प्रसिद्ध झाला. राज्यातच नव्हे तर देशाच्या राजकीय पटलावर सिंधुदुर्ग जिल्ह्याचे एक वेगळे स्थान राहिलेले आहे. नमस्कार मंडळी, मी PK Bhandwalkar सत्ता या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. चला तर पाहूया देशात प्रसिद्ध असलेल्या या सिंधुदुर्ग जिल्ह्यात सध्या राजकीय वातावरण कसे आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यात 3 विधानसभा मतदारसंघ येतात. कणकवली, कुडाळ आणि सावंतवाडी या 3 विधानसभा मतदारसंघाचा समावेश होतो. सर्व ठिकाणी हाय व्होल्टेज लढती पाहायला मिळणार आहे. कोकणची ओळख ही शिवसेनेचा बालेकिल्ला अशी कायम राहिलेली आहे. त्यामुळे या ठिकाणी uddhav thakre विरुद्ध नारायण राणे हा संघर्ष कायम पाहायला भेटतो. सिंधुदुर्ग जिल्ह्यातील तीनही विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे आमदार नेतृत्व करतात. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत सिंधुदुर्ग येथील रत्नागिरी, सिंधुदुर्ग व रायगड या 2 मतदारसंघात भाजपचे माजी मंत्री नारायण राणे यांनी विजय मिळवलेला आहे. त्यामुळे कोकण येथे भाजपचे पारडे जड दिसत आहे. शिवसेना व राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फुटीनंतर येथे पहिल्यांदाच विधानसभेची निवडणूक होत आहे. त्यामुळे या निवडणुकीमध्ये आता काय होणार याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. चला तर पाहूया सिंधुदुर्ग जिल्ह्यातील सर्वात पहिला विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे कणकवली. कणकवली या विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 268. कणकवली मतदारसंघात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील देवगड, वैभववाडी आणि कणकवली या तालुक्यांचा समावेश होतो. कणकवली हा विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मोडतो. भारतीय जनता पक्षाचे नितेश राणे हे कणकवली विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. कणकवली विधानसभा मतदारसंघ येथे गेले 2 टर्म नितेश राणे हे आमदार आहेत.
2019 सालच्या विधानसभा निवडणुकीत नितेश राणे यांनी शिवसेनेचे satish sawant यांचा पराभव केला. या निवडणुकीत नितेश राणे यांना 84,504 मते मिळाली होती, तर satish sawant यांना 56,388 मते मिळाली होती. कणकवली विधानसभा मतदारसंघ हा राणेंचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. नारायण राणे यांचा राजकीय वारसा चालवत नितेश राणे यांनी 2009 साली राजकारणात पाऊल ठेवलं. पहिल्यांदाच कणकवली विधानसभा मतदारसंघात 25,000पेक्षा जास्त मताधिक्याने काँग्रेसकडून ते निवडून आले. नारायण राणे कणकवलीत मालवण या मतदारसंघातून सलग 5 वेळा निवडून आले. कणकवली मतदारसंघातून नितेश राणेंनी लोकसभेच्या निवडणुकीत नारायण राणे यांना 42,000 मताधिक्य मिळवून देत आपली पकड भक्कम केलेली आहे. या मतदारसंघात भाजप सोडून अजून कोणत्याही राजकीय पक्षांनी दावा केलेला नाही. त्यामुळे आमदार नितेश राणे यांच्या समोर प्रतिस्पर्धी उमेदवार कोण हा प्रश्नचिन्ह कायम आहे. यंदाच्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर राज्यात महाविकास आघाडी एकत्रितपणे निवडणूक लढवणार आहे. त्यामुळे ही जागा कोणत्या पक्षाला सुटणार त्यानंतर उमेदवार ठरणार आहे. येत्या काळात कणकवली विधानसभा मतदारसंघावर काँग्रेस दावा करण्याची शक्यता आहे. तसेच सिंधुदुर्ग जिल्ह्यात 8 महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा उभा करण्यात आला होता तो नुकताच पडलेला आहे. त्यामुळे सध्या भाजप विरोधात सर्वजण आक्रमक झालेले दिसत आहे. त्याचा परिणाम जर नितेश राणे यांच्या मतावरती झाला तर नितेश राणे यांना ही निवडणूक पाहिजे तेवढी सोपी जाणार नाही. त्यामुळे आता कणकवली येथे महाविकास आघाडीकडून नक्की कोण उमेदवार उभे राहणार हे पाहणे महत्त्वाचं ठरणार आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं की कणकवली येथे पुन्हा नितेश राणे यांना एक संधी दिली पाहिजे का, हे आम्हाला कमेंट करून सांगा. आता पाहूयात पुढील विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे कुडाळ मालवण. कुडाळ विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 269. कुडाळ मतदारसंघात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण आणि कुडाळ या दोन तालुक्यांचा समावेश होतो. कुडाळ हा विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे वैभव विजय नाईक हे कुडाळ विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. कुडाळ मालवण हा विधानसभा मतदारसंघ शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जातो. शिवसेना पक्ष फुटीनंतरही वैभव नाईक हे uddhav thakre गट यांच्या सोबत आहेत. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघात 2019 सालच्या निवडणुकीत शिवसेनेच्या वैभव नाईक यांनी भाजप पक्षाचे उमेदवार ranjeet desai यांचा पराभव केला होता. याच मतदारसंघात नारायण राणे यांचा शिवसेनेचे वैभव नाईक यांनी 2014च्या विधानसभा निवडणुकीत 10,000 मताधिक्याच्या फरकाने नारायण राणे यांचा पराभव करून जॉईंट किलर म्हणून राज्यात नाव रूपास आले होते. आगामी विधानसभा निवडणुकीत भाजपकडून माजी खासदार निलेश राणे निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असून महाविकास आघाडीकडून वैभव नाईक निवडणुकीच्या रिंगणात असणार आहेत. कुडाळ मालवण विधानसभा मतदारसंघामध्ये ठाकरे गटाचे आमदार वैभव नाईक यांचे वर्चस्व कायम आहे. या मतदारसंघातून त्यांनी 2 टर्म पूर्ण केलेले आहेत. यावेळेस त्यांनी हॅट्रिकची संधी आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघातून नारायण राणे यांनी 26,236 इतके मताधिक्य मिळवलेले आहे. 2019च्या विधानसभा निवडणुकीत वैभव नाईक हे 14,349, हजारांचं मताधिक्य मिळत विजयी झाले होते. परंतु यंदा आव्हान उभं ठाकल्याने वैभव नाईक यांच्या नेतृत्वाचा कस लागणार आहे. महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपला सुटला तर या ठिकाणी भाजपकडून निलेश राणे यांना उमेदवारी मिळणार असल्याची चर्चा सुरू आहे. त्यामुळे या ठिकाणी उमेदवार कोण असणार याची उत्सुकता सर्वांनाच लागलेली आहे. आता पाहूया तिसरा विधानसभा मतदारसंघ, तो म्हणजे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचा क्रमांक आहे 270. सावंतवाडी मतदारसंघात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील वेंगुर्ला, सावंतवाडी आणि दोडामार्ग या तालुक्यांचा समावेश होतो. सावंतवाडी हा विधानसभा मतदारसंघ रत्नागिरी सिंधुदुर्ग लोकसभा मतदारसंघात मोडतो. शिवसेनेचे दीपक वसंतराव केसरकर हे सावंतवाडी विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. सावंतवाडी विधानसभा मतदारसंघ हा शिवसेनेचा बालेकिल्ला राहिलेला आहे. या ठिकाणी मंत्री deepak kesrakar यांचे वर्चस्व आहे. केसरकर यांनी सलग 3 टर्म या मतदारसंघाचे नेतृत्व केलेलं आहे. सावंतवाडी मतदारसंघात 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेचे deepak kesrakar यांनी भाजपच्या बंडखोर उमेदवार rajan teli यांचा पराभव केला होता. deepak kesrakar यांना 69,784 मतं मिळाली होती, तर rajan teli यांना 56,556 मतं मिळाली होती. deepak kesrakar 2009च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेसकडून निवडून आले होते. त्यानंतर त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला. 2014 आणि 2019च्या विधानसभा निवडणुकीत शिवसेनेकडून ते निवडून आले. सध्या ते शिवसेना शिंदे गटात असून आताच्या 2024च्या विधानसभा निवडणुकीसाठी इच्छुक उमेदवार आहेत. नुकत्याच पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये नारायण यांना त्यांनी सावंतवाडी विधानसभा मतदारसंघातून 37,000चा मताधिक्य मिळवून दिलेलं आहे. त्यामुळे deepak kesrakar यांची आमदारकी सध्या तरी सेफ झोनमध्ये दिसत आहे. परंतु सावंतवाडी मतदारसंघात महायुतीतच इच्छुक उमेदवारांचा मोठा भरणा असून शिंदे शिवसेनेकडून deepak kesrakar तर भाजपकडून rajan teli, विशाल परब असे महायुतीकडून इच्छुक उमेदवार आहेत. तर आघाडीकडून शरदचंद्र पवार गटाचे अर्चना घारे, ठाकरे गटाचे शैलेश परब आणि काँग्रेसकडून विलास गावडे हे इच्छुक आहे. त्यामुळे आता महायुतीकडून आणि महाविकास आघाडीकडून येथे नक्की तिकीट कोणाला मिळणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तसेच deepak kesrakar यांना यावेळेसही तिकीट भेटलं तर पुन्हा एकदा गुलाल उधळण्याची संधी यांना भेटणार का हे पाहणं तितकंच महत्त्वाचं आहे. तर मंडळी, असा आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील 3 विधानसभा मतदारसंघाचा लेखाजोखा. तसेच नुकतीच झालेली घटना ती म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज यांचा सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये 8 महिन्यापूर्वी जो पुतळा उभा करण्यात आला होता त्याची पडझड पाहायला मिळाली. त्यामुळे सर्वजण आक्रमक झालेले दिसतात. आता याचा परिणाम येणाऱ्या आगामी विधानसभा निवडणुकीवर तर होणार का हे पाहणंही तितकंच महत्त्वाचं आहे. तर मंडळी, तुम्हाला काय वाटतं या 3 विधानसभा मतदारसंघामध्ये कोण आमदार व्हावेत हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून सांगा. आणि आपला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.